श्री स्वामी समर्थ. सज्जनो, आज दिनांक 6 मे 2024 सोमवार, श्री स्वामी समर्थ महाराजांचा पुण्यतिथीचा दिवस. या निमित्ताने आज आपण त्यांच्या कालखंड आणि त्यांच्या कार्यप्रणाली जी होती ती इतकी मोठी होती की त्याचा विचार आपण करू शकत नाही, परंतु तरीसुद्धा काही अंशात्मक भाग आपण समजून घेण्याचा या ठिकाणी प्रयत्न करणार आहोत. इथे एक गोष्ट महत्त्वाची सांगतो की परब्रह्म स्वरूपात असलेले जेही कोणी असतील देवदेवता, त्या जन्म घेत नसतात, तर त्यांची अवतार प्रणाली असते. कुठेतरी अचानकपणे ते दिसतात आणि तिथून त्यांच्या कार्याला सुरुवात होत असते. स्वामी महाराजांच्या बाबतीत सांगायचं झालं तर त्यांच्या बाबतीत इतक्या प्रकारच्या कथा, इतक्या प्रकारचे अनुभव, इतक्या प्रकारच्या लीला आहेत की त्याचा आपण मागोवा जरी घेत बसलो तरी अशक्य आहे. आणि अशा ह्या प्रदीर्घ कालावधीमध्ये ज्या ज्या लोकांना ज्या ज्या पद्धतीने कार्यप्रणालीच्या माध्यमातून यश प्राप्त झालं, त्या यशाच्या माध्यमातून जर आपण विचार केला तर साधारणपणे त्यांचा कालखंड हा इसवी सन 1275 पासून जाणवतो आहे. आणि 1275 पासून जेव्हा हे सुरू झालं त्यावेळेस एकाच वेळा ते नेपाळ, भूतान, हिमालयातील काही भागात एकाच शरीर यष्टीच्या माध्यमातून अनेकांना दर्शन देत होते. आणि त्या दर्शनाच्या अनुषंगाने अनेक लोकांचे दुःख दूर झाले, दारिद्र्य दूर झालं, अनेक लोकांच्या संकटांवरती त्यांना स्वतःला मात करण्याचा एक मार्ग सापडला. त्यानंतर काही कालावधीनंतर ते कर्नाटक, आंध्रा, महाराष्ट्र या ठिकाणी पुन्हा प्रकट झाले. आणि या ठिकाणी सुरुवातीला ते गंगापूर आजचं असलेलं गाणगापूर, या गंगापुरामध्ये गंगास्वामी या नावाने प्रकट झाले. काही दिवसानंतर ते नृसिंह सरस्वतीच्या स्वरूपाने, काही दिवसांनी चंचल भारती, काही दिवसांनी अनेक प्रकारचे दिगंबर स्वामी सुद्धा, अशा अनेक नावाने अनेक ठिकाणी ते आपलं कार्य भक्तांच्यासाठी प्रकट होऊन त्या ठिकाणी करू लागले होते. आपल्या अवतार समाप्तीच्या शेवटच्या 22 वर्षात ते अक्कलकोटला स्थिर झाले होते. अक्कलकोटला फक्त 22 वर्ष होते, शेवटचे 22 वर्ष. आणि त्या ठिकाणी त्यांनी आपलं लौकिक अर्थाने समाधिस्थ झाले. त्या समाधीमध्ये त्या कालखंडाचा आपल्या स्वामी चरित्रामध्ये स्पष्ट उल्लेख आहे. 1800 शके 1800 पूर्ण, आणि त्या हिशोबाने इसवी सनाचा जर विचार केला तर 1878, इसवी सन 1878 असा हा कालखंड आहे. अनेक मीडिया, अनेक विकिपीडियासारखे जे नावाजलेले आहेत त्यांनी जे संशोधन केलेलं आहे त्या संशोधनाच्या अनुषंगाने 13 एप्रिल 1878 हा त्यांचा समाधीचा कालखंड प्रस्थापित होतो. प्रकट दिनापासून तर समाधीपर्यंतचा हा कालखंड साधारणपणे 600 ते 603 वर्षाचा आहे. आणि कुठलाही मानव या पद्धतीने जीवन जगू शकत नाही. जे परब्रह्म स्वरूप असतात, जे प्रत्यक्ष परमेश्वराचे अवतार असतात, आणि अशा त्या परब्रह्म स्वरूप असलेल्या अवतारांनाच फक्त एवढा मोठा जीवन जगण्याचा कालखंड मिळत असतो. आणि म्हणून असा हा कालखंड त्या ठिकाणी पार केल्यानंतर पुढे 146 वर्ष, आजचा हा दिवस 146 वर्ष पूर्ण करणारा, महाराजांच्या अखंड अनुभूती देणारा, ज्या ज्या वेळेला जो जो मनुष्य शरणागती पत्करतो, ज्या ज्या वेळेला जो जो मनुष्य एकनिष्ठ भावनेने त्यांना शरण जातो, त्या त्या वेळेला त्याच ठिकाणी त्याच मिनिटाला त्याच क्षणाला महाराज त्याच्या समोर उभे असतात, त्याच्या पाठीवर त्यांचा हात असतो. आणि म्हणून करता आपण ज्याही काही सेवा करतो, ज्याही काही सेवा आपल्या नशिबाने आपल्याला मिळत असतात, मग ते यज्ञ असो, याग असो, कर्मकांड असो, काही असो, एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवावी की आपली सेवा त्यांना आपण कोणत्या मार्गाने देतो आहोत हा पहिला विचार. जर आपण यज्ञयागाच्या माध्यमातून देणार असेल तर अगदी साधी आणि सोपी गोष्ट आहे की जर आपल्याला स्वयंपाक करायचा असेल तर शेगडीकडे गॅसकडे तोंड करून बसावं लागतं, पाठ करून बसून चालत नाही किंवा ते आजूबाजूला ठेवूनही चालत नाही. दुसरी गोष्ट, आपण जे कार्य करणार आहोत ते महाराजांना जर अर्पण करायचं आहे तर अर्पण करताना आपलं तोंड अग्नीकडे असलं पाहिजे, तेव्हा महाराज आपल्या पाठीशी राहतील आणि आपल्या पाठीवर हात ठेवतील. बऱ्याच ठिकाणी अशी अनुभूती आलेल्या आहेत की काही कुठल्याही प्रकारे विचार न करता उत्तरेकडे तोंड करून बसायचं, दक्षिणेकडे पाठ करायचे. दक्षिणेकडे पाठ केल्यानंतर दक्षिणेला यम आहे, निरुती आहे, अनेक प्रकारच्या दुष्ट शक्ती त्या ठिकाणी आहेत आणि त्यांचा आशीर्वाद तुमच्या पाठीशी येतो. म्हणून नेहमी कुठलीही सेवा करताना पूर्व पश्चिम या पद्धतीनेच बसा. त्यानंतर जर आपल्याला अग्नीच्या मार्फत सेवा करायची असेल तर आपलं तोंड यज्ञ कुंडाकडे असलंच पाहिजे, तरच आपली ही सेवा लागू होते, अन्यथा होणार नाही. बाकीच्या सविस्तर गोष्टी मी तुम्हाला इथे सांगणार नाहीये. आजचा दिवस महाराजांच्या सेवेचा आहे. 146वी ही पुण्यतिथी. अंकशास्त्राप्रमाणे जर विचार केला तर 1, 4, 6 हे अंक अत्यंत शुभ अंक आहेत आणि या अंकांचा जे बेरीज केली तर 6 4 10, 6 4 1 बरोबर 11. आणि ह्या 11 प्रणाली पुन्हा आपल्या नशिबात कधीच येणार नाही. म्हणून हे वर्ष आपल्या दृष्टीने पर्वणी ठरणार आहे. 11 माळी जप, 11 औदुंबर प्रदक्षिणा, 11 सेवा, 11 ज्या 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 घटना आहेत, ज्या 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 करता येतील त्या सर्व प्रकारच्या 11 सेवा या वर्षभरात महाराजांना अर्पण केल्यानंतर निश्चितपणे यश प्राप्त होणार आहे. परंतु हे यश कशा पद्धतीने मिळवायचं याचाही आपण विचार केला पाहिजे. चुकीच्या मार्गाने जाऊन चांगल्या मार्गाचं यश जर प्राप्त करून घेण्याचा विचार केला तर ते कधीच होत नसतं. आणि म्हणून या सगळ्या गोष्टीचा विचार त्यावेळेस आमचे जे गुरु होते, प्रत्यक्ष परब्रह्म स्वरूपातला अवतार ब्रह्मभूत मोरे दादांनी या सगळ्या गोष्टीचा विचार त्यावेळेस तिथे केला. आणि वर्षातले 2 सप्ताह त्या ठिकाणी सुरू केले, दत्त जयंती आणि स्वामी पुण्यतिथी. या दोन्ही सप्ताहामध्ये सगळं काही सारखं आहे. सकाळचे प्रहरे महिलांचे, रात्रीचे पहरे पुरुषांचे, यज्ञ यागादी कर्मकांड, नानाविध प्रकारच्या सेवा, गुरुचरित्र, स्वामीचरित्र, दुर्गा सप्तशती या सगळ्या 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 सेवा सारख्या स्वरूपात सुरू केल्या. परंतु सज्जनो, वरवर दिसणाऱ्या या समान सारख्या सेवा हे सप्ताह जर बारकाईने विचार केला तर एकमेकापासून फार भिन्न आहे. दिसायला अगदी समोर सारखं सगळं दिसतंय, परंतु प्रत्यक्षात फार वेगळं आहे. दत्त जयंती सप्ताह हा जन्मोत्सव आहे. ज्यावेळेस दत्त महाराजांचा जन्म झाला त्यावेळेस प्रत्यक्ष परब्रह्माच्या स्वागतासाठी या विश्वाच्या सोबतच प्रत्यक्ष अंतरिक्ष सुद्धा उपस्थित झालेलं होतं. नाना विकारच्या शंख चक्र गदांनी अस्तित्वात असलेले अनेक प्रकारच्या देवदेवता अंतरिक्षामध्ये त्या दत्त महाराजांच्या जन्माचा सोहळा बघण्यासाठी उपस्थित होत्या.
नानाविध प्रकारचे वाद्य त्या ठिकाणी वाजवले जात होते आणि पुष्पवृष्टी होत होती. हा जन्मोत्सव होता आणि ह्या जन्मोत्सवापासून या जगाला एक वेगळं अधिष्ठान मिळालं. गुरु शिष्य परंपरा या ठिकाणी सुरू झाली आणि म्हणून प्रत्यक्ष दिंडोरी दरबारात आम्हाला दादा समोर बसून सगळे शिकवत होते, गुरु आमचे आम्हाला शिकवत होते, शिष्याची परंपरा त्या ठिकाणी ते पूर्णत्वाला नेत होते. अनेक प्रकारचे यज्ञ यागादी कर्मकांड त्यांनी आम्हाला त्या ठिकाणी शिकवले, त्याच्यातून मार्गदर्शन केलं. आणि हे करत असताना कुठल्याही प्रकारे मूळ संकल्पनेला गालबोट लागणार नाही याची पण काळजी घेतलेली होती. दत्त जयंतीमध्ये शिकलेलं कार्य हे गुरुपासून आत्मसात केलेलं कार्य स्वामी पुण्यतिथीला, स्वामी पुण्यतिथी हा कालखंड त्या काळात सुद्धा संपूर्ण मानव जातीला शोक सागरात बुडवून गेलेला होता. लौकिक अर्थाने गेलेले होते, लौकिक अर्थानेच होते. त्यानंतर अनेक लोकांना दर्शन दिलेलं होतं, पण त्यावेळेस त्या मिनिटाला त्या क्षणाला सगळं जग कोलायमान झालेलं होतं, अस्वस्थ झालेलं होतं. कुठल्याच प्रकारे कोणाला काही मार्ग सुचत नव्हता, काय करावं, कुठे जावं, आता आपल्याला कोण असेल काहीच कळत नव्हतं. आणि अशा त्या कठीण प्रसंगात कुठल्याही सेवेकऱ्याचा बुद्धिभ्रम होऊ नये, कुठल्याही सेवेकऱ्याला मानसिक, शारीरिक आणि बौद्धिक त्रास होऊ नये, या सगळ्याचा विचार त्या ठिकाणी केला आणि प्रत्येकाला कामाला लावलं. एका ठिकाणी बसून विचार करत बसण्यापेक्षा काम केलं तर हे अक्कलकोट जागृत राहतं, हे दादा म्हणायचे. आणि म्हणून हे अक्कलकोट जागृत ठेवण्यासाठी स्वामी पुण्यतिथीला प्रत्यक्ष कार्यप्रणाली सुरू झाली. प्रत्यक्ष कार्य करायला लावलं. प्रत्येकाला सांगितलं, तू स्वतः वाचायला पाहिजे, स्वतः कार्य कर, स्वतः यज्ञ यागादी कर्मकांडाला बघ, स्वतः मंत्र म्हणण्याचा प्रयत्न कर, स्वतः शरणागती घेण्याचा प्रयत्न कर.
आणि अशा ह्या दोन्ही सप्तांमधला हा मूलभूत फरक फार मोठा आहे. दत्त जयंतीला जे जे आत्मसात करता येईल ते ते प्रयत्न करावा आणि केलेला आत्मसात पुढे 4 महिन्यापर्यंत त्याच्यावरती आपण मनन चिंतन केलं तर स्वामी पुण्यतिथीच्या वेळेला आपल्याला त्याचा निश्चित फार मोठा फायदा होतो. आणि ते कार्य करत असताना आपली सतसत विवेक बुद्धी जागृत राहते. पण दुर्दैवाची गोष्ट अशी आहे की सांगणारे फक्त सांगून जात आहेत, करून घेण्याचं काम कोणीच करत नाही आहे. आणि ज्यांची करून घेण्याची इच्छा असते त्यांना नेहमीप्रमाणे राजकारण आडवं येतं. त्या बाबतीत मला जायचं नाही आहे. आजचा दिवस अत्यंत शुभ आहे आणि या शुभ दिवसामध्ये कुठल्याही प्रकारे कोणीही कोणाच्याही विरोधात काही षडयंत्र करू नका, कुठल्याच प्रकारे द्वेष भावना मनात ठेवू नका आणि ही आजची सेवा महाराजांच्या चरणी अर्पण करू. आज आपल्या सद्भाग्याने 146वे पुण्यतिथी साजरी करण्याचं भाग्य आपल्याला लाभलेलं आहे आणि हे भाग्य पुन्हा कधीही आपल्या नशिबाला येणार नाही आहे, कारण येणारी संख्या ही वाढत जाणारी आहे. 146 पुन्हा कधी येणार नाही. आणि म्हणून करता सज्जनो, जे जे करायचं असेल ते महाराजांच्या चरणी अर्पण करा. श्री स्वामी समर्थ.